हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ सुरुवातीलाच तुम्ही पाहिला असेल काय आहे, तर आज आहे आमच्या बाळाचं फर्स्ट मंथचं फोटोशूट, पहिल्याच महिन्याचं फोटोशूट आहे. आणि ते फोटोशूट आम्ही बाहेर न जाता घरातच करत आहोत, कारण अजून सव्वा महिना झालेला नाही आणि सव्वा महिना झाल्याशिवाय घराबाहेर जायचं नाही. त्यामुळे आम्ही घरातच हे फोटोशूट करतोय आणि हे सगळं फोटोशूट आम्ही मोबाईलमध्येच करतोय, त्याच्यामुळे पाहू शकता तुम्ही. तर आम्ही अशा पद्धतीनं बाळाचं फोटोशूट केलेलं आहे. अगदी जेमतेम सामानामध्ये जे काही घरात असेल त्याच्यामध्येच आम्ही हे सगळं फोटोशूट केलेलं आहे. तर पहिल्यांदाच हे बाळाचे फोटो मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळे आवडले असेल तर नक्कीच लाईक करा. तर हे फोटोशूट जे केलेलं आहे ते मे महिन्यात केलेलं आहे आणि मे महिन्यात आंब्याचा सीझन होता, त्यामुळे म्हटलं आंब्याचं पण फोटोशूट करून टाकावं. तर बाळाच्या पप्पांनी म्हणजेच माझ्या भावानी आंबे वगैरे घेऊन आला. तो इतक्या गडबडीनं आला की आम्ही फोटोशूट करतोय आणि त्याच्यामध्ये पटकन आंब्याचं पण करून टाकू म्हणून. त्यानंतर आंब्याच्या झाडाचे फांदे वगैरे आणले आणि इथं माझं टॉप वगैरे ठेवून एक ब्लॅक साडी वगैरे अंथरून तिथं थोडंसं ग्रीन शेड देऊन असं आम्ही थोडं सेटअप बनवून तिथं बाळाचं फोटोशूट करायचं ठरवलं. पण बाळ एकदमच छोटं, अजून तर 1 महिन्याचं म्हणजे खूपच लहान होतं बाळ, आणि त्यामुळं त्याला ह्या 3 प्रकारचे फोटो काढणं त्याच्यासाठी पण खूप असं त्रासदायक होतं. त्याच्यामुळे हा फक्त आम्ही एकच फोटो काढून घेतला आणि बाळाच्या पप्पाचं पण समाधान केलं की बाबा तू आंबे आणले तर आम्ही फोटोशूट केलेला आहे म्हणून फक्त एक फोटो काढला बाळाचा. आणि हा फोटो अशा पद्धतीने आला, कारण बाळ खूप लहान असल्यामुळे त्याचे चिडचिड व्हायला नको म्हणून आम्ही ते तिथंच थांबवलं. आणि हे देखील आम्ही घरातल्या घरात सगळं केलेलं आहे. तर तेवढ्यात नेमकं आम्ही हे फोटोशूट वगैरे करून वैतागलोच होतो आणि नेमकं बाळाला बघण्यासाठी माझे जाऊबाई वगैरे आले आणि दीर पण आले, सगळी त्यांची फॅमिली आली बाळाला बघायला. तर ते बाळाला बघतच होते इथं आणि त्यांना पण छान वाटलं ना की भावाला मुलगा झाला आहे. आणि माझी जाऊ म्हणजे ना ती माझ्या भावाला तिचा भाऊच समजते, तितकंच म्हणजे आमच्या जावा जावामध्ये पण प्रेम आहे, तितकंच प्रेम आमचं नणंद भावजाईमध्ये पण आहे आणि तितकंच प्रेम आमचं सगळ्याच नात्यांमध्ये आहे. मला नाती टिकवायला आणि ते जपायला खूप आवडतं. तसंच काहीसं सगळ्यांशी माझं बऱ्यापैकी जमतं असं म्हणेन मी. तर इथं सगळे ह्या दोन ज्या दिसतात त्या माझ्या जाऊबाईच्या मुली आहेत, म्हणजे माझ्या दिराच्या ह्या दोन मुली. त्यांना तर मी खूप आवडते, त्याच्यामुळं त्या आलत्या लगेच की आता बाळ, मामाचं बाळ बघायला जायचं, बाळ बघायला जायचं, ते असतं ना लहान पोरांचं कौतुक. तसं तर इथं आमचं बाळ अजून खूप छुटुकलं पिटुकलं होतं. तर आता बाळाला बाळाची आत्या, पैसे वगैरे द्यायचं चालले, कारण बाळाची आत्या गडबडीने आली होती. तिचं असं म्हणणं होतं की मी आता बाळासाठी काही घेऊन आले नाही, तर आता परत येते तेव्हा काहीतरी घेऊन येते बाळाला, तर आता पैसे राहून दे बाळाच्या हातात, असं वगैरे काहीतरी चाललं होतं. तर म्हटलं अगं पैसे पण नको वगैरे असं मी म्हणत होते. आणि इथं आमचं तेच चालू होतं सगळं. तर इथं पोरी पण बघत होत्या कौतुक आणि छोटंसं बाळ वगैरे एवढं असतं ना माणसाला भरपूर कौतुक, आणि छोटं बेबी म्हटल्यावर तर काही ते जगा वेगळं कौतुक म्हटलं तरी चालेल. तसंच आम्हाला हा दिवस खूप म्हणजे गडबडीत गेला. बाळाचं फोटो काढायचे होते, दिवस त्याच्यातच गेला आणि त्यात नेमकं यांचा फोन आला की आम्ही येतोय म्हणून, त्याच्यामध्ये आमचा पण वेळ गेला. आणि मग आल्यानंतर स्वयंपाकाची गडबड हे ते खूप धावपळ झाली. इथं ह्यांचं बाळाचं चाललं होतं, म्हटलं चला ती आलीच आहे तर थोडंसं तेवढा एक व्हिडिओ घ्यावं जेणेकरून. तर ती मलाच ओरडत होती की तू सांगितलं नाही म्हणून मी लवकर आले नाही, हे असं तसं आमचं चाललं होतं थोडंसं बोलणं. आणि आता त्यांचं बाळाला वगैरे बोलून झालं तर इथे बाहेर गप्पा चालल्या होत्या आणि त्यांच्या गप्पा खूप महत्त्वाच्या विषयावर चालल्या होत्या, त्यामुळं आम्ही तिथं जाऊन डिस्टर्ब करू शकत नव्हतो. विषय असा होता की आमच्या थॉरला कोणता शॅम्पू वापरता हा महत्त्वाचा विषय चालू होता, कारण थॉरला तर तुम्ही ओळखतच असाल. थॉर म्हणजे माझ्या भावाचा डॉग, डॉग म्हणत नाही आम्ही त्याला, आम्ही त्याला थॉर म्हणतो, तुम्ही पण त्याला थॉरच म्हणा. तर त्याचे केस जे आहेत ना खूप सिल्की आणि असे शाईन करतात, त्याच्यामुळे माझे दीर विचारत होते की बाबा त्याला शॅम्पू कोणता वापरता. अशाच गप्पा चप्पामध्ये वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. आणि तोपर्यंत जेवण खावण करेपर्यंत व्हिडिओ तर काही बनवता नाही आला. नंतर मला तेवढ्या जेवण व खावण करून हे निघाले त्यांच्या घरी. तर मला ते म्हणत होते की तू पण सोडायला चल, माझ्या घरात खूप कामं पडले होते, पण असं सगळेजण म्हटले चल चल म्हणून मी पण खाली गेले त्यांना सोडवायला.
मी नाही येत खाली आता, तुम्ही जावा. अरे नाही बाबा, मला अजून जेवायचंय, मला भांडे घासायचे, साबण लावले.
आणि त्यांना नको नको म्हणता ना गेले.
नको नको नको, राहू दे.
तिथं माझ्या जावचं चाललं होतं तू चल तू चल तू चल, तिचं एक माझ्यापाशी फार नडलेलं असतं काहीतरी. तर इथं तर असं आमचं छान आजचा दिवस गेलेला आहे. आणि इथं ह्या दोघी बहिणी बहिणी आणि ही माझी जाऊबाई आलेली, लई येड आहे ती. तर इथं रात्री खूप उशीर झाला, 11 साडेअकरा वाजले. त्यानंतर आम्ही चाललो. ही आमची जत्रा निघालेली आहे आता त्यांना सोडायला. आणि हा आमचा थॉर. आता थॉरची गंमत अशी की माझ्या दिरांनी घेतली नवीन गाडी, गाडीची चक्कर मारायची म्हणून ते सगळ्यांना बस म्हटले. आणि थॉरला असं वाटलं की आपण सगळेच बाहेर चाललो आहे म्हणून थॉरचा इथं वेगळाच आनंद. आता हे थॉरची गंमत बघा, गोल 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 फिरून ह्याला बसायचं होतं गाडीत. आता गाडीत मी बसले पण ह्याला मला घेता येईना. तर आता असं सगळं गोंधळ घालत हा आजचा दिवस आमचा असा गेला. काही क्षण व्हिडिओ केले, काही नाही घेता आले व्हिडिओ, जेवढं जमल तेवढं हे शूट केलं आणि हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर असं चालले होते डिगी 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 दिवस माझे, थोडी धावपळ होती, गडबड होती. तर इथं आमच्या जाऊबाई सांगत होत्या की चल बाई तू चक्कर मार चक्कर मार असं चाललं होतं. आणि मी चक्कर मारायला गाडीत बसले आणि तर थॉरला खूप वाईट वाटलं ह्या दिवशी, कारण त्याला असं वाटलं की मी गेली आणि त्याला सोडून गेले, तर त्याला इथंच ठेवलं होतं आणि मी पटकन चक्कर मारून आले. गाडीत नवीन फोर व्हीलर म्हटल्यावर थोडंसं त्यांना पण कौतुक आणि आम्हाला पण कौतुक. तसंच आम्ही एक राऊंड मारून आलो आणि इथं थॉरची गंमत बघा. थॉर असा पळत होता की बापरे, कुठं गेले आणि कुठं नाही असं थॉरला होत होतं. तर आता अशा पद्धतीने हा आमचा दिवस गेला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय, भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये.
चालले मी बाय.
जरा बसून बघू, ये जरा. त्यांना बाय बाय कर.
थॉरची गंमत बघ ना, जायचं.